रंगांची जादू. निळ्याशार आभाळात पिवळं ऊन घाला, निळ्याशार आभाळात पिवळं ऊन घाला, हिरवागार मळा बघा भेटायला आला. निळ्याशार आभाळात पिवळं ऊन घाला, हिरवागार मळा बघा भेटायला आला. निळ्या नदीत बुडवा ढग तांबडे लाल, निळ्या नदीत बुडवा ढग तांबडे लाल, पिक्की जांभळं बघून नाचायलाच लागाल. लाल बुंद सूर्याला चमचा दूध पाजा, लाल बुंद सूर्याला चमचा दूध पाजा, आणि गुलाबाच्या गालिच्यावर सगळ्यांनी निजा. सोप्पी माझी जादू, सोप्पी माझी जादू लहान मुलांसाठी, फक्त एक ब्रश हवा आणि रंगपेटी, बस. <laughs> आहे की नाही गंमत?